आधी पुणे अन मुंबईचं उड्डाण होणार. डिसेंबरमध्ये तिरुपतीसाठी टेक ऑफ. पुढच्या महिन्यात विमानसेवा होटगी विमानतळावरून. उडानपूर्वी शासनाकडून कंपन्यांना अनुदान. विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्य शासनाकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असून ऑक्टोबरच्या पंधरवड्यात मुंबई आणि पुण्यासाठी विमानसेवा सुरू होणार आहे. उडान योजनेअंतर्गत सेवा सुरू व्हायला आणखी दोन महिने लागणार आहेत. त्यापूर्वी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वीच solapur आतून विमानसेवा सुरू करण्याची सूचना राज्य शासनाने केली आहे. solapur च्या कीर्ती भराडियाने रचला इतिहास. solapur शहरात राहणारी कीर्ती नंदकिशोर भराडिया वय अठरा हिने श्रीलंका ते भारत हे बत्तीस किलोमीटरचे अंतर समुद्रात न थांबता दहा तास पंचवीस मिनिटे पोहून पूर्ण केले. यावेळी कीर्तीने श्रीलंकेतील तलाई मलार येथील समुद्रात झेप घेत अनंत अडचणींचा सामना करीत ऐतिहासिक कामगिरी पूर्ण केली आहे. या ऐतिहासिक क्षणाला वर्ल्ड रेकॉर्ड कम्युनिटीचे उच्च अधिकारी उपस्थित होते. त्यांनी कीर्तीला विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. बोगसगिरीचा कळस, चार अभियंत्यांचे लायसन्स निलंबित, सात जण रडारवर. बापरे, चक्क निलंबन काळातच अधिकाऱ्यांनी दिले वापर परवाने. महापालिकेत बोगस परवाने देणाऱ्या चार पैकी दोन अधिकाऱ्यांनी निलंबन काळात काही इमारतींना वापर परवाने दिल्याचे बांधकाम परवाना विभागाच्या निदर्शनास आले आहे. याबद्दलची माहिती पोलिसांना देण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून शुक्रवारी सांगण्यात आले. solapur आत आठ दिवसांच्या विश्रांतीनंतर शुक्रवारी सुमारे अर्धा तास रिमझिम पाऊस पडला. एसटी स्टँड परिसर, रेल्वे स्टेशन, सात रस्ता, आसरा आदी ठिकाणी हा पाऊस झाल्याचे वृत्त आहे. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची बचावासाठी धांदल उडाली. वाहन चालकांचीही काही काळ तारांबळ उडाली होती. अर्ध्या तासाच्या पावसाने काहीसा गारवा निर्माण झाला होता. राहत्या घरासमोरील गेटजवळ थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील सत्तर हजार रुपयांची सोन्याची साखळी अज्ञात चोरट्यांनी हिसका मारून चोरून नेली. हा खळबळजनक प्रकार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास घडला. कनिष्का संजय धामेचा वय पस्तीस, राहणार अंत्रोळीकर नगर, solapur या सकाळी घराच्या गेटजवळ थांबल्या होत्या. तेव्हा एक अनोळखी इसम दुचाकीवरून आला. त्याने काही कळायच्या आतच त्यांच्या गळ्यातील सत्तर हजार रुपये किमतीचे दोन तोळ्यांची सोन्याची साखळी हिसकावून घेतली आणि तो इसम दुचाकीवर वेगात पळून गेला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काळविटाची मांस विक्री, एकाला अटक. लिमयेवाडीतील प्रकार. न्यायालयाने दिली दोन दिवसांची पोलीस कोठडी. काळविटाची शिकार करणे कायद्याने गुन्हा असताना solapur येथे मांस विक्री करताना आढळून आल्याप्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
बसमध्ये चढताना महिलेच्या पर्समधील तीन लाख पळवले. मंगळवेढा solapur बसमध्ये चढत असताना महिलेच्या पर्समधील तीन लाख वीस हजार रुपये किमतीच्या दागिन्यांची पर्स चोरून नेण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकीपूर्वी दोघांनाही नवीन चिन्हे द्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे सर्वोच्च न्यायालयात याचिका. महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना नवीन निवडणूक चिन्हे द्यावीत यासाठी शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात शुक्रवारी धाव घेतली. बदलापूर अत्याचार प्रकरण एसआयटीचा तपास पूर्ण, आरोपीनं दिली गुन्ह्याची कबुली. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीने वैद्यकीय तपासणी दरम्यान डॉक्टरांसमोर गुन्ह्यातील सहभाग मान्य केला आहे. याबाबतची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. माझी शुगर त्र्याऐंशी कशी झाली, जरांगेंचा सवाल. मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेले मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशीच्या तपासणीसाठी डॉक्टरांचे पथक आले असता जरांगे हे डॉक्टरांवर संतापले. माझी शुगर उपोषणाला बसताना सत्तर होती, मग आता त्र्याऐंशी कशी झाली असा सवाल त्यांनी केला. तुम्ही फडणवीसांचे ऐकून माझा गेम करत आहात का, असा सवालही जरांगे यांनी डॉक्टरांना विचारला. मनोज जरांगे यांची तब्येत अत्यंत खालावली. त्यांना लघुशंकेसाठी सहकारी धरून खाली उतरवताना त्यांना चालताही येत नव्हते.